हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. तर मी करणार आहे आज सर्वांचाच आवडीचा असा फोडणीचा भात. जर आपला भात उरला तर आपण फोडणीचा भात करतो, तर तसंचलाच भाग आहे. कढई मी गरम केलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल, त्यामध्ये टाकते मी जिरं आणि त्यानंतर मी टाकणार आहे बारीक चिरलेला असा भरपूर कांदा टाकणार आहे. हे अशा पद्धतीने माझ्या मिस्टरांना आवडतं, त्यामुळे मी असा फोडणीचा भात दाखवते. प्रत्येकाची फोडणीचा भात करण्याची पद्धत वेगळी असते, पण मी माझ्या पद्धतीने दाखवते आहे. तर टाकलेला आहे फक्त जिरं आणि कांदा टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा छान लागतो भात, तुम्ही एकदा करून बघा. तर असा छान असा गुलाबीसर होईस तोपर्यंत आपण कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर टाकायचा आहे आपण लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे आणि मसाले छान असे भाजून झाले तेलामध्ये की त्यामध्ये आपण टाकायचा आहे आपला जो फोडणीचा भात आपल्याला जो करायचा आहे तो एक सफेद उरलेला भात असतो तो आपण टाकायचा आहे. माझ्या मिस्टरांना ताजा भातसुद्धा मी असा करून देते, त्यांना भरपूर आवडतो असा या टाईपचा केलेला भात. तर छान असा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, अतिशय झटपट असा भात झालेला आहे आणि त्यावरती टाकायचा आहे फक्त मीठ आणि छान असं वाफ देऊन घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने फोडणीचा भात रेडी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा असा फोडणीचा भात करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला होता ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.